माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मोठा दावा केलाय. त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. देशामध्ये जी काही मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे केंद्रामध्ये लवकरच भाजपसोबत जाताना दिसतील असा मोठा दावा बच्चू कडू यांनी केलाय. बच्चू कडू यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. देशामध्ये जी काही मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे केंद्रामध्ये लवकरच भाजपसोबत जाताना दिसतील असा दावा बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आलाय. ते पुढे बोलताना म्हणालेत की ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे एक दोन बिल पास करण्यासाठी भाजपसोबत थांबले आहेत, ते गेल्यानंतरची सोय सध्या भाजप बघत असून यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे असणाऱ्या खासदारांची संख्या पाहता संजय राऊत यांनी केलेलं वक्तव्य देखील हेच दाखवत आहे. आता पुन्हा आपल्याकडे सत्ता येणार असल्यानं कोणी पक्ष सोडून जाऊ नये हाच राऊत यांचा प्रयत्न आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.